हा?
छान आहे ना साडी, छान आहे ना.
कसली साडी दिली आहे? हात रुमाल बघ ना कसला आहे. हात रुमाल घ्यायसारखं आहे हातामध्ये. अरे लय भारी आहे. हा, झोपायचं तसं टायरावर घेऊन. <laughs> माझ्या बॅग मध्ये टाक, माझ्या बॅग मध्ये टाक.
<laughs> टायर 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 नाही थांबा, मला नीट म्हणाय द्या.
टायवरावर नाही, <laughs> टायरावर टायरावर.
हा, गाडीत झोपायले ना ते भरून चालले ना कारखान्यात डॉक्टर येऊस तर
हा, तोंडावर टाकायचं आणि झोपायचं.
इकडं हाका मारल्या तर पुन्हा कसं करायचं? आ काय म्हणलात का नाही पप्पा?
हा, काय म्हणला? बोलो बरं भाकरी खायला त्यांना, नाही तर मग म्हणा मी हजार आहे, मी जाऊन झोपत असते. हा,
मी बी झोपत असते वा.
तर मला झोपायची गडबड आहे.
मग चला मग. <laughs>
थांब ना जरा.
आपल्या दोघीचा पचका गेला पप्पानं.
चला ना मग. नाही पुरी टाक बरं हे धर. हा टाकलं बाई. आज किती काल आल्या हो गाड्या?
थांबा थोडं.
किती वा? अयो बस घेऊ नको काय माय.
डांबर गोळी टाकलेले त्यात.
डाबर गोळी टाकलेली.
हा
हा, आता लसूण निघायला लागतं डबल आपल्याला.
हा
कुत्रे कुत्रे बाई रोजच कुत्रा लागत आहे वाका वाका.
बघू नका हो, बघू नका. कुत्री आहे, कुत्र नाही.
आपल्याला काय कुत्रा कुत्री सारखंच.
बघा इकडे. हा
आधी ती
बघा इकडे
तिकडे फुलगोबी, तू पानगोबी घे, मी पा मी फुलगोबी, मी पानगोबी घे.
हा हा माहित
निघते का नाही का
निघतोय माय, उगा टाइम करू नका. धर घे धर,
निघला
याच्यात काय काय होतं रे?
निघू दे नाही तर नाही निघू दे. हा घरी अगं मोबाईल होता नाही इथला. भाकरी काय दोन मिनिटात आलात तर बरं, नाही तर झोपणार आहे गुंडाळून म्हणणार आहे.
आ, तू गुंडाळून झोपतीन म्हणून आमचं
लगेच मी लगेच मी गुंडाळा तयार आहे इथं. तुम्ही म्हणलात की हुई.
आधी ती गुंडाळ.
तिला नुसतं ऑर्डर दे, तिला ऑर्डर दे नुसती झोपायला.
अरे बाबा थांबा, दोन मिनिटात डबा घेऊन आले.
अगं गुंडाळ म्हणजे हे भाजी करून गुंडाळायचं असं करायचं आपल्याला.
हा असं होय बरं.
हम्म.
पाण्यावाला आला आला.
काय पाणी नव्हतं काय मागं भरलं? भरपूर पाणी नव्हतं भरलं. येतो मला आता पाणी माघारी घेऊन
तुम्ही भाजी करा आता, तुम्ही भाजी करा आता.
भरावं लागेल काय मग? मी भाजी करते, पाणी भरा. जेवाय दोन मिनिटात आलात तर बरं, नाही तर मग पुन्हा जेवाय नाही.
मटण भेटत नाही.
जेवाय दोनच मिनिटात आला पाहिजे सगळेचा. बरोबर पाणी आहे का बघ बरोबर, बरोबर पाण्याचं चालेल का बघ.
गेलं ते पुढं
इथंच वाजले फुरुक फुरुक.
बघा बरं. माय माय नंदन लय मोठे कपडे आणलेत लय मा.
तुला कसं कळालं?
अरे अरे ओ टँकर वाले मामा.
गेला काय गेला काय का?
आई, टँकर नव्हतं, ट्रॅक्टर होत.
हाव. काय होतं मग? अरे देवा.
अरे ट्रॅक्टरला टँकर लावतेत ना.
कसले का आवा म्हणजे टायली होती त्याला.
टायली होती.
हा.
बरं धर, हे टाक बरं वरी. ह्याला काय धुवायचं या पानावर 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 पाणी ह्याच्यात काय थोडंच आयुष्य जाणार आहे.
मटण आता तुला सांगतो ते सगळं डबल चिकन शिजून आपलं गाळ झाला असं.
शेंगदाणे फिंगदाणे शेंगदाणे भाजायचे की.
त्याला बंद केलं हो मालक.
त्या गवारच्या शेंगा महिनाभर झाल्या त्या.
कच्चे टाकायचे भारी लागत. ते पण द्या आता त्याला.
काय रे?
त्याला कोण खाईल?
काय नाही, लय बाहेर गार वाजायला
हा
झाडू आण बरं, झाडू आण बरं, झाडू आण बरं.
का नाही?
भाकर खालीस का बाई?
झाडून काय ह्याची काय दिष्ट काढते काय?
भाकर खायची आहे.
<laughs> बलमाची दिष्ट काढते.
हा. अहो हा हे.
द्या.
अगं बाई.
इथंच होता ना.
वा, खूप.
काय असते असते एखादा असते
असं का म्हणून पण?
असते.
काय सांगितलं आतू मला?
तरी म्हणते हलका एक जड, एक हलका एक जड.
आतू तो काय सांगितलं?
हा. अरे तुला झाडू सांगितलं बघा म्या.
मामा घेऊन बसले तर
अयो माया कमर खाली घेऊन बसली ती घ्या बरं झालं तुमचा
आधी ती ती वरी ठेव हे कर. आता असंच करायचं आणि ह्याला काय करायचं? ह्याचं बनायचंच राहिलं.
बनायचं राहिलंय तो.
एवढं
सुनाला माझं काम पटतच नाही कुठलंच.
हं
एवढ्याला खाल्ल्यात म्हणते ना सकाळी नुसतं टाकायचं ना गोल शिजवायचं, हे कायला केलंय.
सुनबाईला मधलं कुठलंच काम.
<laughs> लय चावल
असं तर कच्चं खातेत का नाही ह्याला?
अगरबत्ती आणून
खातेत रे बाबा.
खातेत का नाही?
हा भाजीभर खाते.
हाना हाना करत असं
त्याने नाही होत.
होत आहे मेन.
दुसऱ्या हानी होत आहे.
आलाच होय ते बघ ती.
जेव्हा बोलिलं जणू मी असं ऐकूनच आलोय.
ऐकून आलं.
बसा.
ऐकण्यात आलंय.
मग कवा यायचं जेवायला?
लवकर काढा, आपण लवकर जरा झोपू.
हे झाडू मारायचं आहे. सनी झाडू मार बघा एवढा.
उरका बरं द्या बरं जेवायला. आले आता आले सगळे. हा
ही पिशवी घे रे. स- प्रीतम, ही पिशवी उचल इकडं.
कुठं पिशवी
आणि तुम्ही ही भाजी करता
शी काही कोणती म्हणते?
ही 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 पिशवी तिथं ठेवच बाजूला तिकडं.
होय? तुम्ही ही भाजी करता?
कोणची?
हा,
कसं बी तुझ्या मनावर.
मला नाही नाही
अरे काय चिरालीस म्हणे?
आताच म्हणले येत आहे, मग आता मला येत नाही कसं वाजाय.
होय कसं चिरायला तर?
त्यांना काहीच येत नाही.
अरे तुम्ही जेवाय वाढ आम्हाला पडू द्या.
शब्दानं दुखवू नका, मला सगळं येतं.
मी जेवाय वाढते ना तोवर टाकी वरी तुझ्या सगळं वाढते. ए, ह्याला ह्याला पंचायत करीत बसायचं नाही.
इकडे बघा तुम्ही, इकडे बघा.
सुट्टी नाही.
ह्याला टाकलं का काही? चिकनाला टाकलं काय?
टाकले. सुट्टी नाही म्हणतात, कशाची सुट्टी नाही की.
कुठे ती कढई कुठे?
मोबाईल फुटला कोणाचा आहे? हे बघ,
हात लावायचा नाही मोबाईलला. लावा लावा चार्जिंग लावा.
लय मटाक फुटला. हे बघ कशा रेषा दिसायला.
हं, ए पुरी धर.
डिस्प्ले गेला तयार.
हे बघ.
ए पुरी टाकलं त्याच्यावर शेंगदाणे. लवकर कवा
ए यार राहू
डिस्प्ले ते
व्हायचंय भाकर वाढायच्यात.
द्या ना बाबा. हो
पप्पा कोणाच गेलेला आहे? पप्पाला विचारा. माका नाही गेला.
ए पोरा, ए पोरा, ते फडा घे इकडे, चल.
बरं आहे का?
बलमा बलमा कसा बसला बरं?
जेवायला होईल ना तुम्हाला? ए, कांदा होता नाही आणलेले.
अहो, सोल लावायला सर. अय, सोल लावायला सर.
ते
वा.
सोलला सोलला राहू दे ना, चांगला लागतोय.
तिथं ते ही आहे ना.
एक पोरगी काय माणसाने गपचिप केलेलं काय ठेवत नाही. तिचा तिचा पंचनामा करून टाकते. राहू दे की, राहू दे. ही तर माझं काय जमतच नाही वाटायला लागले मला. मी गपचिप
ओ यार, कुणी काय लावलंय?
अय, जेवायचं नाही, एक एक कुडी लसणाचे सोला आणि जेवा.
काय गरज नाही. ते घे, ते पाण्याचं टाक बाहेर तिकडं. तरी आणि इकडं बघून दे इकडं.
वासले भारी आले ना.
कुणी काय लावा.
टाकी वाटे त्याच्यात.
गेर बी टाका येतात.
हो, फुकट असतो काय केर.
आवरा रे आवरा.
होय, माझ तळ हात खाजवायलाय. मग पैसे घेऊन गेलेत म्हणून खाजवायला.
संगम तिकडं
माझ तळ हात खाजवायलाय खरं, उजवा खाजवायलाय ते बी लाल जरीच गेलाय खाजून खाजून.
दे इकडं बाय बाय.
अरे उद्या पातीला तू तोडलेली लय हागलेली.
इकडं दे इकडं.
बघा ऐका त्याला हो ना.
काय म्हणून नको रे लेकराला.
मी ती तिकडून तुम्हाला घालेल.
ए, धर रे पलीकडे, धर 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 लवकर धर.
तिथं राहू दे काय.
हा काय फक्त तुम्ही ते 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 जात.
बघा तिथे एखादा माणूस बसन.
तिकडे बसून ना भांडण.
सगळे इथं येन ते म्हण नको.
मी ना जात, मी फळात जातच नाही.
घे इकडे.
हा. मी अर्ध झाडले, तुम्ही अर्ध.
घे इकडे.
ते कांदा गिराय चांगला कांदा आहे तर ते कांदे चालले चांगले तिकडं.
काय करा त्याला काय आणणारे आणतेत,
धर
झाडणारे हे आणि मला कांदा काढा.
<laughs>
खाणार आहे
घे ना
आणणारे आणतेत, खाणारे
काय?
कांदा ते घे.
खातेत.
आ, ते कांदे घ्या ना काका, बारका ते फेकायला तुम्ही बी.
हो काय हजार आहे.
अरे काढून ठेवायची तिला कळत नाही काय?
अहो त्या मेन कापडात कांदा आहे. अहो, तो टोक घालीन का नाही इळा?
बायको आहे राव. काय
काय
ते मेन कापडात कांदा आहे.
मेन कापड मेन कापड कांदे ठेवत असेल का?
तुम्हाला काढता येत नाहीत का केळ म्हणून झाडून लावतात आणि मला खवळतात पुन्हा.
अरे धर ना, मेन कापड उडायला होतं म्हणून ठेवलं होतं.
बसा भाऊजी आपलं घर. हे तर हे तर कोण बस.
बोल, मला बघायला लागलो माझ्या.
टक्क लावून बघू नको तू,
काय मिळेल बाबा.
बलमान अगरबत्ती आणली आणि.
नजर लागेन.
हाणायचं का मला हाण.
अरे वाडा रे
अरे
नाही, एवढी मोठी
म्हणे.
दिदीचं किती राहिलं या?
अपेक्षा नाही बाबा.
मी सगळेच म्हणलंय, मी सगळे या म्हणलंय.
दिदूबाई आली ना.
माझी दिदी दोन बकरी दोन्ही
दिदू आता आवाज.
ताईला सोडून तुम्ही तिघच आलात काय?
तिला.
अं, दुनियावरून आलाय ती.
काय
तिला
बू लय काळजी होईल, जायचीच ना दयाला.
बघ.
ते
त्यांनी तू गे- धुया गेलतीस तर त्याने तिला बोलून येडावाकडे बोलून तिकडे पाठवलं होतं, माहिती का?
ताई
पण आ, इकडं लयच नको हे करू. तिनं बी काही कमी केलं नाही काम इथं.
मी इथली
भाकरी केल्यात, भाजी केली, चिकन शिजू घातलंय.
भाकरी करायचं काय अवघड आहे सांगितलं. थपा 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 खाला, थपा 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 खाला.
बर, तुमच्या दोघाला उद्या करायला लावते.
उद्या उद्या तुम्ही दोघ जण करा,
कोण
आम्ही कपडे भांडे धुणं,
तू आणि हे.
एवढं तुम्हाला वाटतंय?
मी गाड्या खाली करून येते. मी बाप्पा संग जाऊन.
बाबा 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 पप्पा सोबत नाही, तुम्ही दोघी
गाड्या खाली करून.
गाडी उतरा हुडक्या उडी.
ना जायचं, तुम्ही तिघी ना जायचं.
हा, आम्ही दोघी आहे जाऊ, तिघीनच जाऊ.
तुम्ही यायच्या अगोदर जर स्वयंपाक तयार नाही दिसला तर पुन्हा बोलायचं.
हा दिसलं होतं बाहेर ते लोक आमचं म्हणतो का
सर धुणं फिणं तर आमचं धुणं
हाताक तुम्ही आलात, बैल सोडायची, पेंड पाजायची, किती बैल मारू
दात बित पडत दिसलं होतं. उडीच काढली
पेंड पाजायची.
पेंड पाजायची
पेंट पाजायची, आता पाणी पण
गडबड नव्हती केली मी, हात उडी काढली होती. ते घसरत आहे रे
आणि पाणी चारायचं.
होय वा, आहेत का मंजूर?
पडायच्या बेळात ते- ते बारा.
आहे का मंजूर?
आई पेंट पाजायची.
पहिला
मंजूर मंजूर
मंजूर आहे.
हो, तुम्हाला माहिती का,
मंजूर.
ओ मिशा पिळून सांगायला ताई.
बैलगाड्या मोळ्या होत्या पहिल्या, मोळ्याने खाली करायच्या होत्या. तर मी बलमावणी होते तेव्हा मी गाडी खाली केलेली आहे. आता तर वायर अडकायचे, नुसते वायर अडकायचे.
अरे अय अय
हुस नाही काय लय अवघड नाही.
सांग रे हिला.
माय माणसाला एवढं कमजोर नाही समजायचं माहिती का?
असं पाय निसतो तो असं वरल्या किराणा का बघितले का डोळेच फिरते.
नाही फिरत.
काय ना डोळे फिरत
संगीत तर आहे.
पहिल्या दिवशी
नाही.
आता गाडी उभ किराणी यायले होय,
किरण बघितलं.
इकडं इकडं एका माणसानं अँगल मधून घेतले वायर अडकले, अशा गाडी वरी गेली, खाली वरी खाली वरी खाली
इकडे इकडे सरता गाडीच्या खाली.
मग ते उतरलंच नसेल गडबडीने.
वापरून ते बैलाचं सरळ हे झालं. पुन्हा काढून साईडला घेतले.
प्लेट घ्या ना मग.
फिरत्यानं बघितले बरं का, फिरत्याचे डोळेच भिंगले. फिरत्यानं चांगली पंधरा दिवस गाडीच खाली केली नाही.
होय
पहिल्या दिवशी केली आणि पुन्हा केली नाही.
कसं काय डोळे कसे काय मिळते?
गाडीवर गेली म्हणून.
गाडी वरी उचलली आणि डबल खाली ठेवली, डबल उचलली, गाडीच उचलली.
प्लेट द्या.
कोणीतरी कोणतरी होता ते असला.
अरे फालक्यातून घेतला.
अरे मग चुकी ह्यांची, त्यो काय करीन होय.
चुकी आणते मग त्या साहेबाची काय चुकी आहे?
प्लेट द्या.
त्या उलट बरोबर केलं त्यांनी
मी म्हणलं मी अडका गेलो, माझ्याकडून
अरे आपण जसा कारखाना करतोय तसा
सगळं बैलगाडी सगळं त्याने गव्हाने टाका पाहिजे होतं.
असं झालं, बैल उचलली तर.
आपण जसा कारखाना करतोय बैलगाडीवर, आपली बैलगाडी कवा कवाच गेली नाही बरं.
पळी नाही पळी पळी
गेली का राव?
माझ्या कोणी एकदा गेली भाऊराव, तेव्हापासून नाही गेली.
प्लेट प्लेट.
तो ती गाठ मारली होती, ती गाठ अडकली.
गाठ नव्हती मारली, ते एटर मधून घेतलं होतं वायर होऊन.
धर.
आपण कवाच नाही. काळजी म्हणजे काळजी.
एटन कसलं असतंय मला आधी शिकवा, मग मी जाते खाली करायला.
हा वा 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 वा.
गाडी बी खाली आधी सगळं.
कल्टी मारू नको, माझ्या अंगावर बोजा पडेल सगळा.
हो ना मग तुम्ही सगळे तुम्हाला लय वाट पुन्हा इथं येऊन नुसतं
नाही नाही, मी आईच्या पारदीत आहे. आई शिकवाय आहेत मला.
आणि तिथं झालं का?
पेंट जार आहे खलास.
हो, पेंट बी जारतात, मी
वायर अडकवायची तयारी
पळी आहे का बघ बरं बाहेरच्या पिशवीमध्ये.
जारते पेंट.
म्हणाय लय सोप आहे लय.
अरे मग आधी ती मायावरलं काम करीन, होंडी संगीत ह्यांच्यावरलं पप्पावरलं आय करते काय?
काय नाही मग आम्ही झोपतो, तुम्ही गाड्या चालवा उद्यापासून.
हा
अय पोरी पळी आहे का बघ पिशवीत बाहेरच्या.
अन मी चालवत नाही बघा माझ्याकडं.
चलवी ते चल माय चलवी.
गाडी भरणार कोण?
आणि मुळा बांधून कोण देणार?
अय मी गाडी चालवीत नाही.
इथून आम्ही बांधतात मग.
अय कालवा करू नका ग बसा, आमचा निर्णय होता.
हा
मी गाडी चालवीत नाही.
नाही ते चली ती ना गाडी,
मी गाडी चालली तिकडं तिकडं धर ना तिकडं धर.
पकड हाणायला लावायली काय?
चली ती चली ती गाडी.
कशी पकड दाखवते
हं.
अरे बघ
कशी पकड दाखवते बघितली?
तिकडे रानातलं तिथंच असते ना.
काय तुम्ही मदत द्या पहिलं, राहू दे ते काम फिम.
शेण वाढ बर काय. खेव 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 खेव
दी इकडं बाबा.
त्याला
खेव वाढ
हो त्यांनीच वाढते दी.
गाडीवाना लय झालं.
अरे वहिनी करतात तुझ्या वरलं काम तू बस.
मी आहे हो एवढी खंबीर, मी काय टाकलं मांगू आलाय.
मांगू आला काय आता?
बाय भाकर काय होणार?
मांगू
भाकरी काय आता पोटाला?
दिव्या चल.
मांगू म्हणजे तो माणूस, त्याचा अर्थ काय?
आई दोन दिवसाचे कपडे धुतलेत त्यांना.
माणसात वजन तो माणूस.
हा मग तिथेच कटाळा करतात ते ना ढोल
मी रात्री मी रात्री धुतले होते
यार दिरे बाबा लय गप्पा हाण नको.
ए तू काय करलीस?
ना. कपडे बदलू दिले ओले.
ती बघा ना किती घाणा, बघा ना तुम्ही फक्त
हे तुम्हाला असल्या पळीने वाढ विचार करा.
काय घाण आहे तुमचा. अरे तुम्ही मग जेवाय तरी कायला बोलू?
नाही जेवायचं नाही.
तुझ्यामुळं मी पाणी सुद्धा भरलं नाही कॅनात मला.
अरे मला दोन आडे आणणार खायचे ते.
सांगितलं
ए का म्हणून हसायलीस बाई तू? बघ बरं.
आता जे नाही तीच बोलायलीच म्हणलं काय सांगा.
हा अंडे आणा म्हणलं कोंबडीची.
आता चिकन आणलं खायची का मटण?
मला चिकन नाही खायचं.
जाऊ ना
अरे प्लेट कुठे?
जाऊ ना
आहे काम आहे.
का म्हणून हसायलीस ग? आता बोलल्या
पकडली आम्ही.
बेकार काम झाला आता.
काय ना बेकार धर. काय त्याला पीठ घातलेलं आहे म्हणून
अरे काय केलंय
खळबट
खळबट केला काय?
मटणाचा?
भाजी काय आलं गेली मग
मटणाचा नाश्ता खायचा असतो.
धर खा.
मायला हे मला संध्याकाळचं जेवण काम भारी वाटतंय रे.
हम्म.
संध्याकाळचं जेवण बाहेर वाटतं, रोज मटण आणायला लावायला लागला, रुपया माणसाला उरू द्यायला गेला.
म्हणून तर संध्याकाळचं जेवण भारी वाटतं.
काय करायचे पैसे तुला?
बस.
अरे कोणत्या तरी महापुरुष मानलेला आहे. तुझं माझं काय नाही, सगळं मातीच आहे, खर्चून टाकतो होय.
खर्चून टाक तू, खाय इथंच हागून.
हा मग काय करणार वरी तरी नेऊन?
अरे
कीर्तन भया, तू पैसे खाल्ल्यावर तुझे पोट भरत.
तुला वाढू का पुरे याच्यात? हा
येते ना मी पुन्हा.
मग पोट पैसे नाही, पैसे खाल्ल्यावर पुन्हा खाता येऊन देईन का तुला कोणी?
दिदे वाढू का तुला ह्याच्यात?
तेच म्हणतो, हे खाल्ले पोट भरत नाही.
हजार तुम्हाला बारकी वाटत वाढू कोणते?
मग पैशानं आणून हे काय.
बस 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 बस. ते काय येते?
बस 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 कमन बस बस. तिखट करू नका म्हणलं, तिखट नाही ना केलं मी आज.
ते काय येते?
आई मला पाणी पाहिजे होतं.
पैसे.
मग अशी भूक लागली होती रे म्हणे, भोकाच्या तडाख्यात खाल्लं असतं का नाही कान काना.
ते काय माझं ते झाडाचं तयार.
मला खाल्लं असतं ना, आता काय झालं? भरलंय होय.
आई धरा रे, धर कांदा बिंदा दे जरा पटपटा.
वाढू का नको? वाढू का नको?
अरे काय ते लिंबाचा न्यायचा दे ना, आम्ही त्यावर लिंब पिळतो ना.
ते लय बोलला होता बाबा.
हा
आणि द्या थोडं पाणी, नाही तर हांडत द्या माझ्याकडं.
ए एक एक घेऊ नका.
अगं आधी ती त्यात पाणी टाकायचं नाही ना इतक्या लवकर.
काय बघतो?
टाकलं पाणी.
हा त्याला भाजी द्यायचं खाली वरी खाली वरी भाजी द्यायचं म्हणत केली तो भाजी.
अरे
द्या तुम्ही पाणी द्या ना मी बरोबर झाली.
अरे या दोघी सेम सारखे दिसते ना.
अरे सेम सारखं दिसत नाही ना भाजीचं सगळं वाटोळ केलं. त्याला मीठ टाकून मीठ हळद टाकून नुसतं हलवावं लागतं, तवर पाणी सुटत असतं.
का? हा
सेम काय केलं?
आणि हिनं पाणी टाकलं.
भाजी पाणी कोण टाकलं?
जाऊ दे, शिजू दे आता.
दे ना.
गेली जास्त ते.
बघू दे आता पाणी टाकलं शिजवलं काय होते बघू दे.
राहू दे आता, तोवर पुन्हा पाणी टाकायला टाकायच्यात बाहेर.
हा लवकर मला बी आण राव.
डाळ टाकायची का शेंगदाण्याचं कूट?
पाणी टाकूच नको आता आटोस तर.
अरे पब्लिक.
काय का शेंगदाण्याचं कूट? मीठ किती टाकलीस?
नाही कुठं आहे? लय मीठ टाक.
खा रे दिदबाई,
तो टाक.
हो पण मला द्या ना लिंबू.
भाकरी द्या ना.
हळद टाकलीस? हळद
बाकर नाही, मी काय असं हाव नव्हे.
टाकली. लय मीठ टाकली आहे.
चटणी किती टाक?
चटणी टाकली.
पप्पा ते लिंबू द्या ना, ते चांगलं द्या.
सुट्टी ही काय? थांबा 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 थांबा, देऊ नका दिले लिंबू.
ते आहे ना दोघा ते पिळा ना.
काऊन दोघात एक
ए पण म्हणे भाकरी दे ना.
हा
नाही
भाकर टेक ना, ते दूर टेक मधात.
दोडी टेक मदत आधी ती नुसतं ताट वाढायचं
एवढंच.
मला पिळलं नाही दादा मी.
नाही.
हा बस बस झालं.
हात घालून का चपीला लावा का?
तिथलं टोपण मामा हात लाल झाला.
हं. काय झाले?
अगरबत्ती लावली,
हम्म.
का?
वास भारी.
हा.
मला जेवायचं नाही.
जेवू नको, हे कर नुसतं नाश्ता कर, जाऊ दे.
नाश्ता कर.
जेवण करू नको, नाश्ता कराय का नाही तिथे?
हा
ह्यात वाढ का पुरी तुला मोठ्याचे जेवते ते बघ.
मला तुला हे वाजवलं ऐकू येत नाही?
हे कशाला ठेवलंस?
ते लय मोठं होईल होतं सगळं.
हा
सोन्याचं का फोटो काढलं?
बघा आता ते कसलं लागते.
काय नाही लागत, राहू दे.
माझा फोन घेतलं लईच मारली.
वाढू काय तुला?
खालटे खालटे.
होय.
हो.
आणि तू जेव ना.
मी जेवते ना, तिला राहिली पडायली ना पोरगी.
तुझ्या हाताला लागन ते अगरबत्ती.
दाटक पाहिजे. ह्याच्यात वाळू का?
आज डाळ टाकून भाकरी खायला बाबा आधी.
हा,
भाकरी खा आधी.
त्यांना झोपा येतात लगेच.
भाकर खाली गेलो झोपायचं ना. काय नाही आधी एक टायमाचं जेवण करायचं.
जेवणात तेवढी ताकद आहे का नाही? अरे काऊन कन्नड दिसायलंय?
याच्यात पाणी भरलंय का रे म्हणे?
इथलं असल्याने दिसायला फिरत्या.
पाण्यावाल्याने पाणी दिलं नाही, आता काय पाणी भरायचं त्याचं?
ड्राम मध्ये पाणी आहे का? ड्राम मध्ये काहीच नाही.
उलटा मार ना.
उडगी याच्या हातात मोबाईल आणि काय खाईन ती? मोबाईल खाऊ का?
फिर त्याचा दिमाग कोणकडे चालतंय का?
ते होय दुसऱ्या वेगळ्या दिशेला चालतोय. हा हा.
चावीला पाणी भरू मग मला.
आता कुठे आहेत कर्नाटक कर्नाटकात दिमाग तुला.
आई
बरं आहे का?
बरं आहे का?
लिंबू द्यायचं का? पोरी पिळू का तुझ्या ताटात? का तुझ्या हाताने पिळते?
मम्मी तिथे इकडं मग
डाळ टाकलीस?
दुसरं तरी द्या.
काय?
लिंबू.
हा.
हं, आता नाही करत, आता बिंदास जेवा.
घ्या.
वा इकडे करा थोडं. शेंगदाणे कसे पडले तिकडे?
अरे मला मग जेवण जात नाही लिंबू शिवाय.
शेंगदाणे कसे पडले बारीक बारीक? हा बरं,
हा बघ दे.
एक पिळलं ना पूर्ण त्या पुरीनं पूर्ण टोकरा तुपी.
चौकट जगले हे कोणी कोण ते कोणी खाणार राहते लगेच.
इकडे गेलं की इकडून इकडे मारा देवर.
राहू दे ना, पुन्हा टाका येईन ती शिजत येते वर.
कुठं होता लागेल ना
राहू दे, अरे इकडं खाय
अरे भाकरी खा रे बाबा.
तीन नाही राहिले की वरून टपकन वरून काय
भाकर. कोणकडे तरी ती मोबाईल पोरगी जेवायला. तर आता कुठे उठलीस?
काढायचं पाट.
ठोका ठोका.
बसा, द्या आम्हाला काम आहे अलीकडे.
मला लिंबू पाहिजे द्या.
त्यात लिंबू आहे सगळं आहे. अहो, तिथं ठेवलेलं आहे अजून एक.
सगळे लिंब गोळा केला.
ते रस त्यात रस निघाला तर बरं बघ, नाही तर नवा लिंबू लगेच कापायचं.
काय पडायला तरी का? कुठं गेलं?
ते तुमच्या कॅटलीवर दिसत ना.
घ्या इकडे, तुम्हाला पिळून देते.
आज सगळं पडतो कसा ना
हे तर होतं ना एक लिंबू
अरे
कन्या.
निघलं का?
हे काय केटलीवर?
जरूर करा.
दुसरं नवा नवा लिंबू होतं ना इथं.
काहीच नाही त्याच्यात.
कापलं का थोडा आता काय झालं?
अगं नवं होतं ना इथं.
चावलाय.
मुळे टाकतो त्याची हवा.
होय, इथं नवं होतं ना लिंबू.
दात बसलं.
आता
नाही, कितीच कापलं? एक दोन एक बस.
तुला पुरलंय का सांग. बाबा आहे म्हण ना, म्हण ना न्यू ब्लॉक मध्ये भेटू म्हण ना.
Bye bye.